पूजनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बुलेटिनची सुरुवात राजकीय बातमीनं अर्थातच आपण करतोय. Zapatlela, पछाडलेला यासारखे सुपरहिट सिनेमे देणारे महेश कोठारे, सुप्रसिद्ध अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते यांनी काल त्यांच्या भाजप प्रेमाची अगदी जाहीरपणे कबुली दिली. पण त्यानंतर विरोधकांचा मात्र एक प्रकारे थरथराट सुरू झाला. विरोधकांनी महेश कोठारे यांच्यावरती जोरदार टीका केली आणि यात आघाडीवरती होते ते संजय राऊत. कोठारे यांच्या चित्रपटातील Tatya Vinchu या पात्राचा उल्लेख करत राऊतांनी एक मिश्किल टोला लगावलाय, तर तुमचे चित्रपट सर्व मराठी लोकांनी पाहिलेत अशी आठवण सुद्धा राऊतांनी कोठारेंना करून दिली. दुसरीकडे संजय राऊतांच्या टीकेचा भाजपचे Navnath Ban यांनी समाचार घेतला. राऊतांना इतकी अडचण का होते, राऊतांना मिरच्या का झोंबतात असं म्हणत बन यांनी राऊतांवरती टीका केली आहे.
आपलं भाजप म्हणजे आपलं घर आहे, पण मी जरा स्वतः भाजपचा भक्त आहे, मी मोदीजींचा भक्त आहे. आणि आता हे पंधरा वर्ष झाले, सोळाव्या वर्षाचं आपलं जे दिवाळी सेलिब्रेशन होईल तेव्हा मुंबईवरती कमळ फुललेलं असेल ह्याची मला खात्री आहे. तर तसंच ह्या वेळेला आपल्या ह्या परिसरातून आपला एक कॉर्पोरेटर निवडून देण्यात येणार आहेच, पण तो एखाद दिवस सांगता येत, कारण भाजप नवीन नवीन लोकांना संधी देत असते, म्हणून सांगता येत नाही का एखादा ह्या वेळेचा महापौर सुद्धा इथून निवडून गेलेला असेल.
नक्की मराठी आहेत ना ते? म्हणजे मला शंका वाटते. ते कोणत्याही पक्षाचे असू द्यात, प्रत्येकाला मताचा अधिकार आहे. पण आपण एक कलाकार आहात आणि तुमचं सिनेमे फक्त भाजपच्या लोकांनी बघितलेले नाही आहेत. हा, Tatya Vinchu चावेल तुम्हाला असं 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 बोलला तर Tatya Vinchu असं मराठी माणूस होता, रात्री चावा गेली येऊन गळा दाबेल.
मोदीजींना केलेलं काम यामुळं अनेकांना मोदीजी आवडतात. तर संजय राऊत, तुमच्या पोटात का दुखतंय? तुम्ही म्हणतायत की Tatya Vinchu मराठी माणूस होता, परंतु Tatya Vinchu व्हिलन होता. सगळे हिरो, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असो, देवाभाऊ असो किंवा महेशजी कोठारे असो, हिरो आमच्या सोबत आहेत आणि व्हिलन तुमच्या सोबत आहेत.
तर संजय राऊतांनी केलेल्या मिश्किल टीका टिप्पणीनंतर महेश कोठारे यांनी सुद्धा संवाद साधला एबीपी माझाशी आणि त्यांनी काय प्रतिक्रिया दिली राऊतांच्या टीका टिप्पणीबद्दल ती सुद्धा पाहूया.
हे माझं मत आहे आणि हे माझं प्रामाणिक आणि अगदी खरं मत आहे आणि मी माझं मत व्यक्त करू शकतो.
हम्म हम्म
मला व्यक्ती स्वातंत्र्य आहे.
हम्म
मी जे मी म्हटलं ते मी मनापासून म्हटलेलं आहे.
हम्म
तेव्हा इथे पॉलिटिक्स आणण्याचा काही प्रश्नच येत नाहीये.
हम्म हम्म
मी एक नागरिक म्हणून हे व्यक्त वक्तव्य केलेलं आहे आणि संजय राऊतनी जे म्हटलं त्यांचं त्यांचं मत आहे, त्यांचं मत त्यांनी मांडलं, माझं मत मी मांडलं, संपला विषय.
हम्म
<laughs>
पुढची बातमी सोलापूरमधनं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती.